नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, पैठणी, सिल्क या साड्यांवर हेवी कानातले घातले तर अतिशय सुंदर दिसतात. तर सध्या असे लक्ष्मी कॉइन एअरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. हे इयरिंग्स दिसायला एकदम युनिक आहेत. या इयरिंग्सवर खूप सुंदर असे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्ष्मीचे खूप सुंदर असे नक्षीकाम करून हे इयरिंग्स बनवलेले आहेत. यामध्ये तुम्हाला हेवी इयरिंग्स हवे असतील तर तुम्ही या डिझाईनचे इयरिंग्स नक्की बनवून घेऊ शकता. यामध्ये पिकॉक लक्ष्मी कॉइन इयरिंग्स दिसायला एकदम युनिक आहेत. जर तुम्हाला हेवी साड्यांवर असे इयरिंग्स घातले तर खूपच स्टायलिश दिसतात. मैत्रिणींनो, हे इयरिंग्स तुम्ही सोन्यामध्ये किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये घेऊ शकता. मैत्रिणींनो, असे इयरिंग्स पारंपरिक साड्यांबरोबर घातले तर खूप सुंदर दिसते. लग्नकार्यामध्ये कॉईन नेकलेससोबत जर तुम्ही असे इयरिंग्स मॅच करून घातले तर अतिशय सुंदर दिसतील. हे इयरिंग्स दिसायला एकदम युनिक आहेत. घातल्यानंतर एकदम भारदस्त दिसतात. महाराष्ट्रीयन साड्यांवर, पैठणी साडीवर महाराष्ट्रीयन खूप सुंदर दिसतील हे इयरिंग्स. तुम्हीसुद्धा नक्की घ्या. जर हेवीपेक्षा तुम्हाला नाजूक इयरिंग्स हवे असतील तर हे कॉईन इयरिंग्स नक्की ट्राय करू शकता. यामध्ये सिंपल आणि नाजूक इयरिंग्स हवे असतील तर एक कॉईन इयरिंग्स इयरिंग्ससुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये हे छोटेसे इयरिंग्स कानातले डेली वेअरसाठी सुद्धा घातले तर एकदम स्टँडर्ड दिसतात. मैत्रिणींनो, या इयरिंग्सच्या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.